निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
संगमनेर तालुक्यात आणि संपूर्ण संगमनेर पोलीस उपविभागातील शांतता, कायदा सुव्यवस्था आणि निवडणूक शांततेत पार पाडावी यासाठी त्रासदायक असणाऱ्या तब्बल तेवीस जणांना संगमनेर पोलीस उपविभागात प्रवेश बंदी करण्यात आली आहे. तसे आदेश पोलीस उपाधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांनी दिलेले आहेत. सद्यस्थितीत सुरू असणारी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसची आचारसंहिता व या आचारसंहितेदरम्यान येणारे विविध सण उत्सव शांततेत पार पाडावे, त्याचप्रमाणे आचारसंहिता उल्लंघनासंबंधाने कोणताही गैरप्रकार घडू नये या दृष्टीनं संगमनेर पोलीस उपविभागातील संगमनेर शहर पोलीस स्टेशन, संगमनेर तालुका पोलीस स्टेशन व अकोले पोलीस स्टेशनमधून एकूण शेहेचाळीस व्यक्तींना संगमनेर तालुका तसेच अकोले तालुक्याच्या स्थळ सीमा हद्दीमध्ये प्रवेश बंदीचे प्रस्ताव उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्याकडे सादर करण्यात आले होते. सदरचे प्रस्ताव सी आर पी सी एकशे चव्वेचाळीस खाली सादर करण्यात आले होते. त्यापैकी एकूण तेवीस व्यक्तींवर आज रोजी उपविभागीय अधिकारी संगमनेर यांनी प्रवेश बंदीचे आदेश पारित केलेत. आदेशाची बजावणी आज रोजी पोलीस स्टेशनकडून करण्यात येत आहे. उर्वरित तेवीस प्रस्तावांवर देखील लवकरच कारवाई करण्यात येणार आहे. ज्या व्यक्तींवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत, त्याचप्रमाणे सामाजिक शांतता भंग करण्यासंबंधाने गुन्हे ज्या व्यक्तींवर दाखल आहेत अशा व्यक्तींवर सदरची कारवाई करण्यात आलेली आहे. सुरू असलेली निवडणूक आचारसंहिता याबरोबरच रमजान ईद तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, रामनवमी, हनुमान जयंती इत्यादी सणांच्या पार्श्वभूमीवर सदरची कारवाई करण्यात आली आहे. अधिकची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी वाकचौरे साहेब यांनी दिली आहे.
आदर्श आचारसंहिता लागू आहे. त्याचप्रमाणे आचारसंहिता कालावधीमध्ये विविध सण, जसे की आज रमजान ईद आहे, रामनवमी येत आहे, हनुमान जयंती आहे, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती देखील आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आपल्या शहरातील पोलीस उपविभागातील जी शांतता आहे अबाधित राहावी, कोणताही गैरप्रकार घडू नये. या कालावधीमध्ये ज्या काही विविध मिरवणुका निघणार आहेत त्या मिरवणुकांमध्ये सुद्धा कोणताही गैरप्रकार घडू नये, कोणताही जातीय किंवा धार्मिक तेढ निर्माण होऊ नये या दृष्टीनं संगमनेर शहर पोलीस स्टेशन, संगमनेर तालुका police station, Akole police station यांच्याकडून सी आर पी सी एकशे चव्वेचाळीस खाली जे काही उपद्रवी व्यक्ती आहेत त्यांना संगमनेर पोलीस उपविभागामध्ये अर्थात संगमनेर तालुका त्याचप्रमाणे अकोले तालुक्यामध्ये प्रवेशबंदीचे प्रस्ताव सादर करण्यात आलेले होते. काल रोजी उपविभागीय अधिकारी संगमनेर यांनी एकंदरीत सेहेचाळीस प्रस्ताव सादर होते, त्यापैकी तेवीस व्यक्तींना या संगमनेर पोलीस उपविभागामध्ये प्रवेशबंदीचे आदेश पारित केलेले आहेत. आज रोजी हे आदेश संबंधितांना बजावण्यात देखील आलेले आहेत. चोवीस तारखेपर्यंत सदर आदेश लागू आहे. या कालावधीमध्ये जर या व्यक्ती या परिसरामध्ये मिळून आल्या तर त्यांच्यावरती I P C एकशे अठ्ठ्याऐंशी खाली आपण गुन्हे दाखल करणार आहोत. जे काही सण उत्सव आहेत हे शांततेमध्ये पार पाडावे, यांना कोणतेही गालबोट लागू नये या उद्देशाने सदरच्या कारवाया करण्यात आलेल्या आहेत.